नमस्कार, मी Bhai Mirlekar आपल्या सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आणि आजचा विषय हा आपल्या आरोग्याशी निगडीत आहे आणि विशेष करून पावसाळ्यामध्ये ह्या आजारामुळे बरेचशी माणसं दगावतातसुद्धा, गंभीर आजारी होतात आणि त्या आजाराचं नाव आहे लेप्टोस्पायरोसीस. लेप्टोस्पायरोसीस हा जो रोग आहे हा Leptospira या विषाणूमुळे होतो आणि बहुतेक वेळा मोस्ट ऑफ टाईम हा जो विषाणू आहे ते जे प्राणी आहेत, म्हणजे ते वन्य प्राणी असतील किंवा पाळीव प्राणी असतील, त्याच्यामध्ये कुत्रा, मांजर, बकरी, गाय, घोडे असे जे चतुष्पाद प्राणी आहेत, त्याच्यामध्ये आपण नंतर उंदराचा पण उल्लेख करायला हवा, कारण हा जो रोग आहे ना हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये उंदरांमुळे पसरला जातो. कुठल्याही प्राण्याला जेव्हा इन्फेक्शन होते, म्हणजे बॅक्टेरिया, हा जो Leptospira नावाचा बॅक्टेरिया त्यांच्या शरीरामध्ये जातो आणि त्यांना तो लेप्टोस्पायरोसीस झालेला असतो आणि त्याचे जे जीवाणू आहेत ते त्यांच्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढतात आणि सगळ्यात जास्त वाढण्याचं प्रमाण जे आहे ते उंदरामध्ये आहे आणि त्यांच्या किडनीमध्ये त्याचा प्रादुर्भाव झालेला असतो आणि किडनीद्वारे जेव्हा ते युरिन पास करतात, म्हणजे मूत्र पास करतात, त्यांना जेव्हा लघवी होते त्या लघवीद्वारे ते जे जीवाणू आहेत ते बाहेर पडतात आणि मग पाण्यामध्ये मिसळले जातात किंवा मातीमध्ये मिसळले जातात. आणि पावसाळ्यामध्ये ह्याचं प्रमाण का वाढतं? तसं हा जो रोग आहे तो वर्षाचे 12 महिने होत असतो, परंतु पावसाळ्यामध्ये ह्याचं प्रमाण वाढतं. त्याचं कारण असं आहे की आपण बघतो कुठेही पाणी जर साचलं असेल, रस्त्यावर पावसाचं पाणी साचतं, रस्त्यावर, मैदानामध्ये गटारं तुंबतात, नाले वगैरे आहेत ते भरून वाहतात. विशेष करून जेव्हा पूर येतो त्यावेळेला घराघरामध्ये, गावागावामध्ये किंवा मुंबई शहरासारख्या ठिकाणी, झोपडपट्टीमध्ये सगळ्या ठिकाणी पाणी तुंबलं जातं आणि त्या पाण्यामध्ये हे असे उंदीर घुशी जे असतात, आता उंदीर घुशीचं प्रमाण शहरामध्ये, गावामध्ये, शेतामध्ये सगळीकडे असतं. त्याच्यामुळे त्याच्या मूत्रामधून हे जे बॅक्टेरिया आहेत ते बाहेर येतात आणि ते पाण्यामध्ये मिसळले जातात आणि त्यांचं संक्रमण माणसाच्या शरीरामध्ये होतं. ते कसं होतं? आपले पावसाळ्यामुळे बघा शेतकरी किंवा हे मच्छीमार असतात, जे पाण्यात काम करणारे असतात, चिखलात काम करणारे असतात, आपले मुंबई महानगरपालिकासारखे जे स्थानीय संस्था आहेत, स्थानीय स्वराज्य संस्था आहेत, यामध्ये स्वच्छतेचं काम करणारे स्वच्छता कामगार असतात. हे आपण बघतो की पावसाळ्यामध्ये जेव्हा गटारं तुंबतात तेव्हा गटारामध्ये उतरतात अक्षरशः, म्हणजे त्यांचं काही वेळाचं आपण बरेचसे व्हिडिओ बघतोसुद्धा, ती मोठ्या मोठ्या मेनहोलमध्ये उतरतात, गटारामध्ये, नाल्यामध्ये उतरतात, स्वच्छता करतात आणि त्यावेळेला ते संपूर्ण म्हणजे फक्त केवळ त्यांचं डोकंसुद्धा काही बाहेर असते असे पण आपण व्हिडिओ बघतो. तर यांच्या शरीरामध्ये कुठेही आता पावसाळ्यामुळे पाय कुजतात बघा, दोन बोटांमध्ये असं फंगस तयार होतं, तिथे छोटीशी जखम होते आणि ह्या अशा जखमांमधून किंवा आपले कुठे पायाला कट झाला असेल किंवा हाताने सुद्धा चिखलामध्ये काम करतात, पाण्यात काम करतात, मच्छीमार असू दे किंवा शेतकरी असू दे किंवा स्वच्छता कामगार असू दे, कुठल्याही माणसाच्या हाताला किंवा पायाला जर कट झाला असेल म्हणजे त्वचा जर चिरली असेल, कापली असेल, तर त्याद्वारे त्याच्या शरीरामध्ये ते घाण पाण्यातून हे जे बॅक्टेरिया आहेत Leptospira हे आपल्या शरीरामध्ये जातात आणि शरीरामध्ये गेले की त्या व्यक्तीला लेप्टोस्पायरोसीस होण्याची शक्यता जास्त असते. जवळजवळ 99% त्याला लेप्टोस्पायरोसीस होतो. आणि एकदा शरीरामध्ये जंतू जीवाणू गेला की साधारण 2 ते 4 दिवस त्याला ते त्याच्यामध्ये डेव्हलप होतात आणि त्यानंतर त्याच्यामध्ये त्याची लक्षणं दिसायला सुरुवात होतात. आता लक्षणं कोणती असतात? आता ताप येणं जो आहे हा अगदी कॉमन आहे. माणसाला कुठलाही रोग झाला तर पहिला त्याला ताप येतो. त्याच्यामुळे ताप येणं, सर्दी खोकला होणं, आपले मसल जे स्नायू आहेत ते दुखतात, हाडं दुखल्यासारखी वाटतात, सर्दी खोकला, डोकं दुखतं, काही प्रमाणात उलट्या होतात आणि जेव्हा थोडासा जास्त बळावतो तेव्हा कावीळसुद्धा होते. तर अशा प्रकारे जे विविध लक्षणं जे आहेत ती आपल्याला दिसतात. पावसाळ्यामध्ये कधीही माणसाने रिस्क घेऊ नये, म्हणजे अंगावर कुठलाही आजार काढू नये. आपल्याला ताप जरी आला तरी आपल्याला कळत नसताना की ताप कशामुळे येतोय. साधा सर्दी खोकला जरी झाला तरी पण ताप येतो. मलेरिया झाला म्हणा, चिकनगुनिया झाला किंवा लेप्टोस्पायरोसीस झाला, कुठलाही आजार जरी असेल तरी माणसाला प्रथम ताप येतो. ताप हे अगदी सुरुवातीचं लक्षण असतं. आपल्या शरीरामध्ये काहीतरी बिघाड झालेला असतो हे निर्देशित करणारं एकमेव आहे तो ताप आहे. त्याच्यामुळे जरी साधा जरी ताप आला तरी पण आपण त्याला सिरियसली गंभीर्याने घ्यायलाच पाहिजे आणि आपल्या डॉक्टरकडे जाणंसुद्धा गरजेचं आहे. शरीरामध्ये जेव्हा जंतुसंसर्ग हा जीवाणूचा संसर्ग झालेला असतो ते डायग्नोस करण्यासाठी डॉक्टरांकडे जाणं गरजेचं असतं. कारण रक्त, लघवी याचा तपास केल्यानंतरच ते आपल्या शरीरामध्ये नक्की कोणते जीवाणू आहेत किंवा इतर कोणते बॅक्टेरियाज आहेत का याचा शोध घेणं गरजेचं असतं आणि त्यानुसारच डॉक्टर त्याच्यावर ट्रीटमेंट करतात. फक्त एवढंच आहे की ह्या आजारामध्ये तसं घाबरण्यासारखं काही नाही आहे. म्हणजे आपण जर योग्य उपचार घेतले आणि पद्धतशीर जर आपण चांगल्या ठिकाणी चांगल्या डॉक्टरांकडे किंवा दवाखान्यात म्हणा, हॉस्पिटलमध्ये कुठेही गेलं, आता ग्रामीण भागामध्ये PHC centre असतात, मुंबईसारख्या शहरामध्ये आरोग्य केंद्र आहेत. आताच सरकारने आपला दवाखाना म्हणून ठिकठिकाणी बऱ्याच ठिकाणी ते चालू केलेले आहेत. अशा दवाखान्यामध्ये पण जाऊन आपण रक्त, लघवी याची चाचणी करू शकतो आणि औषधांचा उपचारसुद्धा तिथे चांगल्या पद्धतीने करू शकतो. जनरली होतं काय की शहरामध्ये पण रस्त्यावरून आपण किती जरी काळजी घेतली, आता साधारण उदाहरण म्हणजे आपण जर रस्त्याने बाईक चालवत असेल तर असे मुंबईचे रस्ते किंवा कुठल्याही शहराचे रस्ते असे नाहीत की जिथे पाणी साचत नाही.
साधी ट्रॅफिक जरी लागली तरी तिथे पाणी साचलेलं असेल तर आपला नाईलाज असतो, आपण आपलं पाय जो आहे तो पाण्यामध्ये ठेवतोच. कारण बाईकवर असेल तर आपण असं संतुलन आपण करू शकत नाही की असे दोन्ही पाय वर ठेवून तर आपण उभं राहू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला नाईलाज झालेला असतो आणि आपण त्या साचलेल्या पाण्यामध्ये आपलं पाय ठेवतोच. त्याच्यामुळे पायातले जे काय कट्स असतील तर त्या कटमधून आपल्या शरीरामध्ये त्या घाण पाण्यातला जर संसर्ग झाला असेल त्या बॅक्टेरियाचा, लेप्टोस्पायरियाचा, तर तो आपल्या शरीरामध्ये होणार. त्याच्यामुळे आपल्याला आपण किती जरी काळजी घेतली तरी पण हे अशा पद्धतीने पावसाळ्यामध्ये आपल्याला इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते आणि म्हणून आपण सगळ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे. डॉक्टरकडे गेल्यानंतरसुद्धा डॉक्टरांनासुद्धा आपण थोडंसं आपलं म्हणजे हिस्ट्री सांगणं गरजेचं आहे. अर्थात डॉक्टर ते विचारतातच, कारण त्यांनासुद्धा माहिती असतं की पावसामध्ये कोणकोणते आजार होऊ शकतात. त्या अनुषंगाने डॉक्टर तुम्हाला चौकशी करणार. त्यावेळेला मात्र तुम्ही सांगणं गरजेचं आहे की बाबा अमुक अमुक ठिकाणी पाणी साचलेलं होतं, त्या पाण्यातून मी आलो किंवा माझा नाईलाज झाला की त्या पाण्यात जावं लागलं. कधीकधी आपल्या मुंबईत आता मागे जो 2005 साली जो प्रचंड जलप्रलय झालेला, पावसाळ्यामध्ये पूर आलेला, म्हणजे पूर्ण शहर तर शहर सगळे पाण्यामध्ये होती. त्यावेळेला तर घराघरात पाणी गेलं आणि लोकांचा नाईलाज होतं की पाण्यामधून सुद्धा मुंबईत रेल्वेच्या ट्रॅकमधून लोकं चालत चालत तासन तास चालत चालत घरी गेले. तर अशा वेळेला आपण तर बघतो रेल्वेच्या ट्रॅकमध्ये तर उंदीर घुशींचा अगदी उपद्रव भरपूर झालेला असतो, त्यांचं भयंकर प्रमाण असतं आणि अशा वेळेला ह्या लेप्टोस्पायरोसीस होण्याची शक्यता अगदी जास्त असते. त्याच्यामुळे आपण जर पाण्यात गेलो, आपल्याला वाटलं की बाबा त्याच्यामुळे ताप आला आहे, तर त्वरित डॉक्टरकडे जाणं गरजेचं आहे आणि डॉक्टरना सगळं सांगणंसुद्धा गरजेचं आहे. त्या त्या अनुषंगाने डॉक्टर त्यांची ट्रीटमेंट करतील, त्यांचे योग्य ते लॅबोरेटरीमध्ये पाठवून आपले रक्त म्हणा किंवा लघवी याचा तपास करून घेतील किंवा अन्य त्यांना जर काय गरज वाटेल तर त्याप्रमाणे ते रेफर करणार, ॲडवाईस करणार आणि त्या पद्धतीने आपली चाचणी केली जाते. औषधोपचार योग्य घेतला, आहार वगैरे व्यवस्थित घेतला, उघड्यावरचं खाणं बंद केलं पाहिजे, कारण पावसाळ्यामध्ये आपण बाहेरचं जर खाल्लं तर त्याच्यामध्ये माशा बसलेल्या असतात, शिळं अन्न असतं, त्याला जंतुसंसर्ग झालेला असतो. अशामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये बॅक्टेरिया, आपल्याला इन्फेक्शन होतं आणि आपण फुकटचं म्हणजे आपल्याच हाताने आपण आपला आजार ओढवून घेतो. तर पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीने हे जे रोग होतात त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आता काळजी घेणं म्हणजे आपण काय करू शकतो, आपण जास्तीत जास्त जेवढं आपल्याला जमेल तेवढं आपण तर काळजी घेऊ शकतो. त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये जर पाणी तुंबलेलं असेल तर तिथे जाणं टाळलं पाहिजे आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये आपण काळजी घेणं गरजेचं आहे.
एखाद्या ठिकाणी पूर येतो, घराघरात पाणी शिरतं, त्याच्यानंतर जेव्हा पूर ओसरतो तेव्हा खरं आपलं काम असतं. म्हणजे त्यावेळेस संपूर्ण सर्व यंत्रणा म्हणजे सामाजिक संस्था असू दे किंवा सरकारी यंत्रणा असू दे, ह्या सगळे कामाला लागतात. स्वच्छता केली जाते, त्याच्यानंतर परिसर पूर्ण स्वच्छ केला जातो, कोरडा केला जातो आणि फवारणी, जंतुनाशक फवारणी करून निर्जंतुकीकरण करणंसुद्धा गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आणि त्याबरोबरच आपल्या परिसरामध्ये, घरामध्ये किंवा घराच्या बाहेर उंदीर घुशींचा जो प्रादुर्भाव झाला असेल त्याचा सगळ्यांनी बंदोबस्त करणं गरजेचं आहे, कारण त्यामुळेच हे लेप्टोस्पायरोसीसचं प्रमाण जास्त वाढतं. तर माझा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. उंदीर घुशींचा बंदोबस्त करूया, लेप्टोस्पायरोसिस टाळूया, हा एकच संदेश आपणास देतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.